नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. रोहनी येथे भगवान श्रीरामाचे अक्षता कलश दर्शनासाठी हनुमान मंदिरात. अयोध्या येथील श्रीराम मंदिराच्या भूमिपूजनाचे अक्षता कलश Lakhandur तालुक्यातील रोहनी येथील हनुमान मंदिरात दर्शनासाठी ठेवण्यात आले आहे. येत्या 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे भगवान श्रीरामाच्या भव्य मंदिराचे लोकार्पण होत असून त्यापूर्वी भूमिपूजनाच्या अक्षता कलशाचे रामभक्तांना दर्शन व्हावे यासाठी 5 दिवसापूर्वीच रोहनी येथे अयोध्यावरून श्रीरामाचे अक्षता कलश आले. येथील ग्रामगीता भागवत सप्ताहाच्या अंतिम दिनी अक्षता कलश रामधूनचे औचित्य साधून अक्षता कलश व श्रीरामाची प्रतिमा दर्शनासाठी मंदिरापुढे ठेवण्यात आले. यावेळी गावातील रामभक्तांनी मुठभर तांदूळ आणून श्रीरामाच्या प्रतिमेला वाहिले. जमा झालेल्या अक्षता येत्या 22 जानेवारीला प्रत्येक घरी जाऊन वितरण करण्यात येणार आहे. यावेळी हनुमान मंदिराचे अध्यक्ष मनोहर हटवार, सचिव उमाजी वजाडे, विजयलक्ष्मी सहकारी तांदूळ गिरणीचे अध्यक्ष स्वप्नील हटवार, गोपाळ हटवार, गुणाजी हटवार, विजू मेश्राम, मुखडन भांडेकर, चिंदूजी भुते, चेतन हटवार, राहुल भटवार, भूपेश हटवार, रुपेश राऊत, रामा भुरले, गिरीधर प्रधान, विनायक भुते यांच्यासोबत सर्व गावकरी, महिला भगिनी यांनी रामधूनमध्ये सहभागी होऊन सहकार्य केले.